नमो बुद्धाय, जय भीम. प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण बघत आहात या व्हिडिओमध्ये पूज्य भदंत सागरबुद्धीजी आहेत आणि काही उपासक आहेत. या उपासकांमध्ये ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी कोलकात्यावरून काही उपासक आलेले आहेत. तर आता हे बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देऊन ऐतिहासिक जगप्रसिद्ध वेरूळ येथील बुद्धलेणी बघण्यासाठी हे पोहोचले, या ठिकाणी मावसाळ्याला पोहोचलेले आहेत. आता थोड्या वेळाने मावसाळाला या ठिकाणी भेट देऊन अगदी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावरून वेरूळच्या दिशेने आता ते रवाना होणार आहेत. या ठिकाणचा परिसर, बुद्धभूमी मावसाळ्याचे संपूर्ण हा परिसर आणि या ठिकाणचं वातावरण बघून ते अगदी खूप समाधानी झाले, खूप खुश झालेले आहेत. तर आपण त्यांच्याशी दोन मिनटं आपण त्यांच्याशी हितगुज करूया. तर मैम, आपका नाम क्या है?
नीलांजना दे।
अच्छा, आप कहाँ से आए?
कोलकाता से आए हैं।
कोलकाता से आए हैं। अभी कहाँ जाने वाले हैं?
अभी इलोरा और अजंता जाने वाले हैं।
अच्छा, तो ये मावसाला जो है आपने देखा है, तो यहाँ का परिसर वगैरह कैसा है?
बहुत अच्छा है, यहाँ पे आके बहुत शांति मिली।
अच्छा, आप कोलकाता से कितने दिन हो गए निकले, वहाँ से निकले?
2 दिन।
2 दिन हो गए. तो हमारे जो चैनल के जो दर्शक लोग हैं, तो इनको आप क्या संदेशा देने वाले हैं?
जरूर आइए, ये जगह हमको पहले पता नहीं था, आने का वक्त मिल गया। मैं विपश्यना किया है, इसीलिए अभी बुद्ध के पथ में हूँ।
जी।
जी, तो यहाँ पे आके बहुत शांति मिली। जरूर आइएगा यहाँ पे।
ओके।
नमो बुद्धाय।
नमो बुद्धाय। यो अपने दूसरे एक मैडम है, कोलकाता से आए हुए हैं। मैडम, आपका नाम क्या है मैडम?
मेरा नाम शोमा घोष है।
अच्छा।
एक ही साथ आए हैं।
साथ ही है।
साथ ही है।
तो आप क्या बोलेंगे लोगों के लिए, संदेशा क्या देंगे?
जरूर आने के लिए बोलेंगे और अच्छा लगेगा, मन का शांति मिलता है।
मन का शांति मिलेगा। ऐसा जगह ये मावसाले का है। आपका मैडम नाम?
मेरा नाम भारती सरकार है।
जी।
मैं भी कोलकाता से आई हूँ।
जी।
मुझे भी यहाँ आकर बहुत शांति मिली।
ऐसा।
बहुत ही सुंदर जगह।
जी, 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 जी. तर प्रिय सज्जनांनो, आज आपण बघत आहोत या सर्व कोलकाताहून आलेले उपासक आहेत आणि यांनी या ठिकाणचा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर बघितला आणि त्यांना, कारण ह्या मॅडम विपश्यना मेडिटेशन करतात आणि बुद्ध पथावर आहेत त्या, मार्गपथावर आहेत, धम्मपथावर आहेत त्या. आणि त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणचा परिसर, इथलं वातावरण आणि इथली शांतता बघून एक मेडिटेशनच्या लायकीचं या ठिकाणचं वातावरण आहे आणि धार्मिक ठिकाण आहे.
आणि मी पण तुम्हाला आपणाला सांगू इच्छितो की अगदी जगप्रसिद्ध वेरूळ लेणीपासून अगदी 7 किलोमीटर अंतरावरती हे आपलं बुद्धभूमी मावसाळा ठिकाण आहे. उंच टेकडीवर आहे, अतिशय रमणीय आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. या सेंटरमध्ये बाबासाहेबांच्या अस्थिकलश आहे, तथागतांच्या अस्थिधातू आहेत आणि दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये येणाऱ्या माघ पौर्णिमेला बुद्धभूमी मावसाळा येथे विशाल अशा धम्म परिषदेचं आयोजन करण्यात येत असते. याही वर्षी येत्या 2 तारखेला, 2 फेब्रुवारी 2026 रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला श्रीलंकेचे भंतीज येत आहेत, थायलंडचे भंतीज येत आहेत, जपानचे धर्मगुरू येत आहेत आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. एवढंच नव्हे तर या विशाल बौद्ध धम्म परिषदेला महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाच्या अस्थि धातू दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. तथागतांच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी आणि देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. ही मावसाळ्याची हा परिसर आहे, हा जगामध्ये प्रसिद्ध आहे. Thailand, Japan, Sri Lanka, Cambodia, Malaysia, Bhutan जगामध्ये प्रसिद्ध आहे. आणि जगातले लोक जेव्हा वेरूळ लेणी बघण्यासाठी येतात तेव्हा पहिले बुद्धभूमी मावसाळ्याला भेट देतात. जसं की आमच्या ह्या मॅडम आहेत, त्यांनी आज बुद्धभूमी मावसाळ्याला भेट दिली. भंते सागर बुद्धींना त्यांनी सकाळी फोन केला की भंतेजी, हम यहाँ विहार में आ गए, आप कहाँ हैं? आम्ही दोघं जण धम्म परिषदेच्या प्रचारासाठी बाहेर गेलो होतो. तर सागरबुद्धी भंतेजी म्हणले की आम्ही 10 मिनिटात आलो. तर आल्यानंतर त्यांच्याशी हितगुज झाली, चर्चा झाली. त्यांना इथलं वातावरण बघून खूप समाधान झालं. त्यांच्यासोबत ह्या मॅडम आहेत, ह्या बी कोलकात्याहून आलेल्या आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणचं वातावरण बघून खूप त्या समाधानी झाल्यात. त्यांच्या सहकार्य आहेत, त्यांचे दुसऱ्या मॅडम आहेत, ह्या सुद्धा कोलकात्याहून आलेल्या आहेत आणि त्यांनी पण इथलं वातावरण बघून या ठिकाणी त्यांनी खूप त्यांना समाधान वाटलं. आपले MIDC area Ranjangaon या ठिकाणाहून हे उपासक आहेत, अनिल कऱ्हाळे म्हणून आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत हे विनोद पाईकराव. तर तेही सुद्धा या ठिकाणी आज रविवार असल्या कारणाने आपल्या विहारामध्ये आपण गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी संदेश दिला की दर रविवारी आपण बुद्ध विहारामध्ये गेलो पाहिजे आपण. तर हेही आपल्या वेळातला वेळ काढून या ठिकाणी बुद्ध विहारामध्ये आलेत. या ठिकाणी त्यांनी भंतेजींची भेट घेतली, चर्चा केली आणि अशा पद्धतीने आपण सुद्धा, मी आपणा सर्वांना आवाहन करतो, आपण सुद्धा हप्त्यातून एक दिवस का होईना या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याला आपण भेट दिली पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम.